नमस्कार मंडळी, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादश हिंदकेसरी बकासूर. बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर येत्या मैदानात म्हणजे 23 नोव्हेंबरला मौजे भुकूम अंग्रेवाडी या मैदानात पलताना दिसणार आहे. तर या मैदानामध्ये बकासूरचा पैरा कोणासोबत असणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, आपला बकासूर, बकासूर म्हटल्यावर सर्वांना उत्सुकता असतो, कोणत्या मैदानात दिसेल आणि पैरा कोणासोबत. बरेच दिवस आरामावर आहे आपला बकासूर. मागचं मैदान म्हणजे 16 नोव्हेंबरचं. 16 नोव्हेंबरला मौजे काझड मैदानामध्ये आपल्याला बकासूर पलताना दिसला होता. तिथे सेमीला पराभव झाला होता, पण पराभवातून खचून जात नाही, कमबॅक करण्यात माहीर आहे आपला बकासूर. चांगल्या प्रकारे असा कमबॅक करतो की टॉपच गिअर टाकतो, एक नंबर करत असतो. तर तुम्हाला माहितीच आहे, आता बकासूर बरेच दिवस दिसत नाही, म्हणजे आरामावर आहे. थोडीशी पायाला दुखापत झाली होती, त्यामुळे हा जास्तच आराम झालेला आहे. म्हणजे 16 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबर म्हणजे 7 दिवसाचा आराम. नंतर 23 नोव्हेंबरला घरचंच मैदान मौजे भुकूम अंग्रेवाडी, तालुका मुळशी येथे होत आहे. या मैदानात, ह्या ओपनच्या मैदानामध्ये आपला बकासूर पलताना दिसणार आहे. सर्वजण या दिवसाची वाट बघतात. याचं एकमेव कारण म्हणजे बकासूर. आता बरीच मैदानं चालू आहेत, लाईव्ह प्रक्षेपण चालू आहेत, पण चर्चा काहीच नाही, चर्चा नाही. लाईव्ह प्रक्षेपण आहे, त्या लाईव्हला पब्लिक देखील कमीच आहेत लाईव्ह व्ह्यूसाठी, कारण की बकासूर नाही. बकासूर जेव्हा मैदानात असतो तेव्हा लाईव्ह प्रक्षेपणला पब्लिक देखील खूप असते आणि त्या मैदानाची चर्चा मोठ्या प्रमाणात होत असते. आता खरी चर्चा कधी होणार आहे? 23 नोव्हेंबरला. 23 नोव्हेंबरला आपला देव बकासूर येतोय मैदान गाजवायला. पण त्याआधी सर्वांना प्रश्न असतो, पैरा कोणासोबत? तर भावांनो, माझ्या माहितीनुसार सांगतो, मला जो 10 दिवस आधीच पैरा समजला होता, श्रीनाथ केसरीच्या वेली, म्हणजे या 7 दिवसात हा जोड पळणार आहे. म्हणजेच कोण? वाटेगावचा अंबरनाथचा बादल. म्हणजे 90% मी पैरा सांगतोय, 100% जेव्हा समजेल तेव्हा नक्कीच सांगेल. पण वाटेगावचा बादल आणि बकासूर ही जोडी आपल्याला मौजे भुकूम आंग्रेवाडी मैदानात पलताना दिसण्याची दाट शक्यता आहे. याचं एकमेव कारण 7 दिवसाच्या आत ही जोडी पळणार होती, तर मला असं वाटतंय येणारं मैदान 23 तारखेचं, या मैदानातच ही जोडी असणार आहे. वाटेगाव बादल देखील चांगला टॉपचा बैल आहे, पब्लिकचा बादशाह आहे. कडेने असो, उजवी किंवा खांदी, नक्की टॉपमध्ये पळत असतो. त्यामुळे त्याच्या जोडीला बकासूर असेल म्हटल्यावर नक्कीच टॉप गिअर टाकतील आणि दावेदार असतील या मैदानातील एक नंबरचे, जर ही जोडी पळाली तर. तुम्हाला काय वाटतंय, पैरा कोण असेल? नक्कीच कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.